अंबड पोलीस ठाण्याकडील गुन्ह्यांमध्ये जमा असलेला मुद्देमाल फिर्यादी यांना वाटप हा करण्यात आलाय. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग सचिन बारी यांनी अंबड पोलीस ठाण्याचे गुन्हे पथकाचे उघडकीस आणलेले गुन्ह्यातील मुद्देमाल फिर्यादी यांना पोलीस ठाणे येथे बोलावून त्यांना परत करण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांना सूचना व मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंबड पोलीस ठाणे जगवेंद्र सिंग राजपूत तसेच अंबड पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांच्या उपस्थितीत अंबड पोलीस ठाण्याचे गुन्हेशोध पथकाचे उघडकीस आणलेल्या गुन्ह्यातील मुद्देमाल न्यायालयाच्या आदेशान्वये फिर्यादी यांना परत करण्यात आलाय. 42,36,500 रुपये किमतीचा 15 गुन्ह्यातील मुद्देमाल हा मूळ मालकांना वाटप करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, परिमंडळ 2 सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, अंबड विभाग, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सचिन खैरनार यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हेशोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर, पोलीस हवालदार योगेश देसले, पोलीस हवालदार राहुल जगझाप, पोलीस अंमलदार वैभव एखंडे, पोलीस अंमलदार सचिन करंजे, पोलीस अंमलदार मयूर वाघ, पोलीस अंमलदार अनिल गाडवे, पोलीस अंमलदार तुषार मते, पोलीस अंमलदार संजय सपकाळे, पोलीस अंमलदार फरीद इनामदार, पोलीस अंमलदार समाधान शिंदे, पोलीस अंमलदार केशव ढगे, पोलीस अंमलदार सागर जाधव, पोलीस अंमलदार प्रवीण राठोड, पोलीस अंमलदार संदीप भुरे यांनी केली आहे. मूळ मालकांना आपल्या वस्तू पुन्हा मिळाल्याने पोलिसांचे कौतुक करून समाधान व्यक्त करत आहे. वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.